तर मित्रांनो, आज चाललो रील बनवायला, पण पाऊस काय थांबाचं नाव नाही घेते. काय म्हणतो केतन?
हो.
आता बघू पुढे कसं काय काय ते बघूया. तो बघा आमचा तिसरा माणूस, तो बघा तो मागून येतोय बघा, तो दिसतोय का तुम्हाला?
आता जरा आता पाऊस गेलेला आहे.
हे बघा, हे बघा, हा आता आमचा मोठा कॅमेरामॅन आहे आणि पुढे माझा केतन चालला, तो पण माझा कॅमेरामॅन आहे. आता बघू पुढे कसं काय काय तर रील बनवा जातोय, पण पाऊस एवढा पडतोय की वाटत नाही की रील बनतील. बघू आपण रील कसे बनवतात आणि कसे टेक केले जातात ते आपण नक्की बघू.
आता
तर केतन, काय वाटतं तुला, आपले रील बनतील का आज?
बनतील की.
कसं काय, पण एवढा पाऊस आहे, तुला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
पावसाचं काय माहित नाही पडत तरी, कधी पण येतोय जातोय.
बघू बनतात की नाही बनतात. मी ट्राय तर नक्की करेल, पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दिसेल आम्ही रील बनवतोय की नाही बनवतोय, आणि तेवढंच तुम्हाला मजा पण येईल. तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा.
ये अक्षय ये.
तर अक्षय भावा, तुला काय वाटतं, आपल्या रील बनतील आज पावसामध्ये? इकडे बघून बोल,
काय माहिती नाही बनतील का नाही काय माहिती, पाऊस पडतोय.
पण बघू आपण ट्राय करू.
ट्राय करूया. हो ट्राय कर
व्लॉग करता करता मध्येच पाऊस आला. आता रील बनवताना काय येणार आहे काय माहिती, पाऊस जातोय की नाही काय माहित नाही, बघू आपण. चला तर मित्रांनो, आपण आता आलोय व्हिडिओ बनवण्याच्या ठिकाणी, म्हणजे बीएमसीच्या गार्डन आमच्या इथे. आम्ही इथे आलेलो. काय घेतात, काय म्हणणं आहे तुझं? हे बघा कसं आहे ग्राउंड, एक मिनिट थांबा, कसं आहे ग्राउंड बघा. पावसामुळे पूर्ण ते चिखल चिखल झालं इकडे आणि मी पण पूर्ण भिजलोय. तर बघू कसे व्हिडिओ बनतात, काय बनतात ते. काय केतन, काय बोलायचं आहे तुला?
ना. अक्षय बघतो कुठले एवढ्या असेच
अक्षय कुठे राहिला? थांबा एक मिनिट, अक्षयला बघूया. तर बघा अक्षय हा मागून येतोय. मला भिजवलं तुम्ही लोकांनी यार.
ये ना इथे ना.
आता अक्षय, काय बोलायचं आहे तुला?
काय नाही, आज उदास आहे. काय बाकी काय उदास आहे आपली.
का उदास आहे, काय झालं? चला तर ठीक आहे, आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता बघू कसे व्हिडिओ बनतात, काय बनतात, काय आयडिया तर नाही मला. चला बघूया.
व्हिडिओ क्रिएटर. अरे बघा होतं पेरूच आहे का तिकडे चल.
तर आम्ही या ठिकाणी आलोय, तर ह्या ठिकाणी भरपूर चिखल आहे. हे बघा, बघा एवढा चिखल आहे ना इथे की मला रील बनवू पण वाटत नाहीये, तरी पण आपण बेस्ट ट्राय करू.
पाय पाय खालतो.
पूर्ण सगळं पाण्याखाली गेलेलं आहे, चिखल चिखल झालेलं आहे. आम्ही इथं रील शूट करतो या झाडा ठिकाणी, त्या झाडा ठिकाणी, आणि अशा ठिकाणी मी रील बनवायला येतो. कधी कधी इथे क्रिकेट खेळायला येतो. हा मोठा ग्राउंड आहे बघा, इथे आता गवत उगवले म्हणून असं दिसतंय, नाहीतर इथे मोठ्या ठिकाणी मोठी मॅच पण असते कधी कधी, आणि मोठ्या ठिकाणी इथे मॅच पण होतात. तर केतन, काय बोलायचं आहे तुला?
नाही रे, आज रेळ कुठे बनवायची ते बघतोय.
तर आमचा कॅमेरामॅन केतन शोधतोय कुठे रील बनवायची. दाखव केतन, कुठे रील बनवायची?
आज झाडाच्या इकडे भरपूर वल आहे. पाय
झाडं तिथे आज आमचे नेहमी ठिकाण. काय अक्षय, काय बोलायचं आहे तुला?
काय बोलायचं आता, पाऊस पडतोय ते
आता छत्री बंद कर, आता आपण इथं झाडाखाली उभे आहोत. तर आम्ही झाडाखाली इथे एका साईडला उभे आहोत, बघू कसं काय काय आहे ते बघू.
रिम रिम इथे आम्ही कोकणला आलोय.
तर तिने पहिले रील अर्धवट आलेली आहे. केतन काय करतोय भावा तू? थांब एक मिनिट.
आता प्रतीक आमची व्हिडिओ काढत आहे.
यो.
एक दोन तीन चार. आमच्यावर कोण प्रेम करेल? आम्ही कुठे हँडसम दिसतो, एक प्रेमळ हृदय त्यावरती एक हो आमच्यावर कोण प्रेम करेल?
बाबा एक मिनिट थांब.
आम्ही कुठे सुंदर दिसतो, आमचे प्रेमळ हृदय त्यावरती आमचे मित्र विजय विजय. मित्रांनो, अशी तिने पहिली रील तयार झालेली आहे. बघू आता कशी दिसते. या तर रील तयार झालेली आहे, आता बघू आता कशी बनले, तुम्ही पण बघा.
हाय काय कसे काय बोल
आता कशी बनते.
चांगले आले काय हे मोठंच करते काय.
तर मित्रांनो, आता रील बनवायची जागा बदलते. या बघू कुठे बनवायची रील आता. आता केतन या टेकला नेतोय, बघू. इथं पण नाही बोलतोय तो, पुढे बघू इकडे.
आमच्या प्रतीकला काय बोलायचं सुचत नाही, काय थांबलंय कशासाठी, काय प्रतीक काय कारण.
अरे काय सुचत नाही रे काय बनव म्हणून. आता जे लक्षात होतं ते बनवले, आता दुसरं विचार करते काय बनवू. दोन मिनिटं थांबूया, बघूया काय सिस्टमच बनवू आपण. परत एकदा नवीन take start. One two three start. मनावर झाले जखम लवकर मिटत नाही आणि शरीरावर झालेला घाव कारण मी परत ट्राय करतो. One two three start. का रात्री रडता रडता मा दुःख मी.
प्रतीकची रील्स तयार झालेली आहे,
आता ही दुसरी रील तयार झाली आहे माझी, तुम्ही पण नक्की बघा. पुन्हा सुरुवातीपासून बघा. एक मिनिट थांबा, बघा. तर आता दुसरी रील तयार झाली आहे, आता बघू पुढची रील कशी बनते. तोपर्यंत माझ्यासोबत राहा आणि मी कसं रील बनतो नक्की बघा. चल केतन, आता कुठे जायचं रील बनवायला? सोबत चला. केतन मी सोबत चाललोय, तर कुठे नेतोय मला माहित.
आता जरा बसून खाली
आता तो बोलतो बसून काढूया. ठीक आहे, या. कुठे बसायचं आपण? हळूहळू काय बोलतो इथं नको का? हळूहळू ये, हळूहळू या मित्रांनो. इथं भरपूर चिखल झाला, त्यामुळे पाय घसरतो आपला. तर केतन केतन जागा शोधतोय कुठं रील काढायची. हा बोलतो इथे बस म्हणून दाखव, इथे आपण इथे बसू शकतो, पण इथे पण इथे जरा ओला आहे, त्यामुळे बसायची रिस्क घेऊ शकत नाही, कारण माझे कपडे परत भिजतील.
पण इकडे पाणी आहे. चालेल खतम करा.
ठीक आहे, आता मी इथे बसून रील बनवतोय, तुम्ही नक्की बघा. पण इथं पाणी आहे मित्रांनो, मला चप्पल भिजणार, सगळं भिजणार. ठीक आहे, आपण ट्राय करू. बसतोय एका साईडला.
नको केतन बसून नको काढू, आपण उभा राहूनच काढू. तिथे भरपूर ओढलं आहे, माझी पॅन्ट भिजली मागून. कट.
हे आमच्या मैदानाचे गवत आहे.
आयुष्यातलं प्रत्येक क्षण काही ना काही शिकून जातो. एक क्षण हसून जातो तर एक क्षण रडून जातो. म्हणून प्रत्येक क्षण काही ना काहीतरी शिकून जातो. बरोबर ना?
बरोबर आहे. नको, आवाज आला, आवाज आला,
तिसरी रील सुद्धा बनलेली आहे, बघू काय झालं. दाखव रील.
आवाज आलेला,
रील एकदम खूप विचित्र बनलेली आहे, ती बघू शकता तुम्ही, बघितलेली पण असेल.
आवाज आलेला.
आता मी ती रील एडिट करून पुन्हा बनवतो. आयुष्यातलं आयुष्यातलं प्रत्येक क्षण काही ना काही शिकून जातो.
थांब, लगेच नको बोलू.
एक क्षण हसून जातो तर एक क्षण रडून जातो. येणार प्रत्येक क्षण काही ना काहीतरी शिकून जातो. बरोबर ना? तर बघूया रील कशी झाली. या परत एकदा बघा. तर ही ही रील सुद्धा खूप चांगली आलेली आहे. तर बघूया कशी एडिट होईल, कशी काय होईल. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्या त्या रीलमध्ये केतनचा बोट आलेला आहे. ती रील एवढी चांगली आहे तरी पण त्याच्यामध्ये त्याचा हात दिसतो, त्यामुळे ती रील रद्द करण्यात आली. ती रील परत आपण एकदा बनवतो नक्की.
आता रील काढणारा बदललेला आहे. माझ्या जागी आता अक्षय आलेला आहे काढायला.
तर आमचा जो रील काढणारा माणूस आहे म्हणजे आमचा मित्र, तो चेंज झालेला आहे. आता अक्षय रील काढतोय, केतन ब्लॉग करतोय. पाऊस
स्टार्ट.
हा भिजून जातो, सरसर येतो, झरझर येतो, माझ्या मनात उठवतो माझ्या पहिला वहिल्या भेटी. काय तो सुचले, पण काय सुचले ते मला माहित नाही, पण सुचवण्याचा प्रयत्न नक्की केलेला आहे. मुलांचे स्वप्न अर्धवटच आहे, बरोबर ना? तर असे बघू ते कशी आली. केतन कम, एक मिनिट परत बघू.
व्हिडिओ चांगले. केतनने काहीतरी घाण केली वाटतं.
असे त्याने बघू आपण.
घाण केली आहे याने, घाण केली काय?
तर मित्रांनो, असे तिने रील बनवून झालेल्या आहेत आमच्या. काय केतन? हो. काय अक्षय?
हा, झालेली आहे आमची एकदा वेल अँड गुड झालेली आहे.
तर अशा रीतीने आम्ही चाललोय. केतन ये ना. सर यांनी चांगले रील काढण्याचा प्रयत्न केला, याने पण केल्यात. मी तो ब्लॉग नक्की यूट्यूबला टाकेल, तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा. ठीक आहे, चला जय महाराष्ट्र, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.